Shri Swami Samarth, har har Mahadev. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणातील एक लोटा जल भगवान शिवाला समर्पित केल्याने कोणते दोष समाप्त होतात हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया. पहिला, भगवान भोलेनाथ बाबा म्हणतात, तू माझ्यापाशी आलेला आहेस, मागू काहीच नको, फक्त मला जे स्नान घातले आहेत ते माझ्या चरणांपर्यंत घेऊन जा आणि ते जल सगळ्या घरात शिंपडून दे. तुझ्या घरात सुख संपदाचे घर भरवेन. माझे काम आहेत, जिथे माझ्या चरणांचे जल पोहोचते तिथे सुख संपदा स्वयं पोहोचते. मी तिथे पोहोचू जातो. लोक पूजन करतात, जलही समर्पित करतात, परंतु घरी येताना खाली कलश घेऊन येतात. भगवंताला इतके वाईट वाटते की माझा दरवाजा खाली जात आहेत, मला किती वाईट वाटत आहे. जो येईल तो भरून घेऊन जाईल. घरी येताना 2 थेंब का होईना जल घेऊन यावे, त्यातच बरकत आहे. नंबर दुसरा, आपण घरातून जल घेऊन जातो. या सृष्टीवरील जेवढ्या नद्या आहेत, जेवढे सरोवर आहेत, जेवढे तलाव, जेवढे कुंड, त्या साऱ्याच तीर्थांचे संपूर्ण जल जेव्हा आपण घरातून जल घेऊन निघतो तेव्हा त्या साऱ्या तीर्थांचे जल आपल्या कळशामध्ये येते. तेव्हा आपण ते जल भगवान शिवावर समर्पित करून देऊन 2 थेंब चरणांपर्यंत घेऊन जातो. शिवपुराणात सांगण्यात येते, पद्मपुराणात सांगण्यात येते की ते जल साधारण राहत नाही, गंगाजल म्हणून ते आपल्या घराला पवित्र करण्यासाठी पोहोचते. ते पवित्र गंगाजल बनून जाते. नंबर 3, 3 प्रकारचे जल शिवाला समर्पित होतात. तीनही प्रकारच्या जलाचे अलग अलग भाव आहेत. पहिले जल साधे जल, घरातून पाणी घेऊन गेले, जल घेऊन गेले म्हणजे भगवान शिवाला समर्पित केले. तो आपण आपल्या घराचा ॲड्रेस सांगितला, भगवान शिवाला जल समर्पित करून आपल्या आनंदासाठी भगवान शिवाकडून काही प्राप्त केले. दुसरे जल, जलाच्या कलशात थोडेसे अत्तर टाकून भगवान शंकराला जेव्हा समर्पित केले जाते, घरात एखादी व्यक्ती खूप आजारी असेल, त्या व्यक्तीच्या हाताचा स्पर्श करून भगवान शंकराला ते जल समर्पित करायला प्रारंभ करावे. फक्त 5 किंवा 7 दिवस हे जल समर्पित करावे. 7 दिवसानंतर त्या व्यक्तीचे क्रम बघावे, किती आराम लागला आहे, औषधे काम करायला प्रारंभ केले की नाही हे बघावे. फक्त अत्तर टाकून जल समर्पित करावे. तिसरे जल बेलपत्राचे जल. शिवपुराण सांगण्यात येते की एका कलशातील जलात एक बेलपत्र टाकून ते जल भगवान शिवाला समर्पित करावे.
आणि आपल्या मनातील कामना भगवान शंकराला सांगावी. केवळ बेलपत्राच्या माध्यमातूनच सांगावी, बोलून नाही सांगायचे आहे. भगवान शंकर आपली कामना पूर्ण करतात. चौथा नंबर, आपण रोज मस्तकावर त्रिपुंड लावू शकत नसाल, भस्म चंदन लावू शकत नसेल तर शिवलिंगावर जे जल समर्पित केले जाते त्या जलाला आपल्यावरती थोडेसे शिंपडावे तर 24 तास एनर्जी राहते. नंबर 5, आपल्या एखाद्या चेकअपसाठी आपण हॉस्पिटलला जात असेल तर त्याआधी भगवान शिवाच्या मंदिरात जावे, एक लोटा जल समर्पित करावे आणि त्या जलाचे आचमन करावे. एक बेलपत्र उचलून घ्यावे. तुम्ही खाणार असाल तर ठीक, नाहीतर आपल्या पर्समध्ये ठेवावे किंवा मग खिशातही ठेवावे आणि त्या बेलपत्राला घेऊन हॉस्पिटलमध्ये जावे आणि कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन जावे. कधीच मोठा आजार निघणार नाही. नंबर 6, एक लोटा जल भगवान शिवाला समर्पित केल्याने 3 दोष समाप्त होतात. पहिला, भगवान शिवाच्या शिवलिंगाला जल समर्पित केल्याने पितृदोष समाप्त होतो. दुसरा, भगवान शिवाला जल समर्पित केल्याने वास्तुदोष समाप्त होतो. आणि तिसरा म्हणजे भगवान शिवाला एक लोटा जल समर्पित केल्याने कालसर्पदोष समाप्त होतो. नंबर 7, आपल्या स्वयंपाकघरातून जे जल आपण घेऊन जातो आणि भगवान शिवाला समर्पित करतो त्यांनी आपले वास्तुदोष समाप्त होतात. नंबर 8, आपल्या घरातील माठ, हंडा त्या ठिकाणी पितरांचे स्थान असतात, जल भरलेले असते, त्यातून जल भगवान शिवाला समर्पित केले तर पितरांचे देवता आर्यमा भगवान शंकराच्या सांगण्यावर चालतात. त्यामुळे ते जल शिवाला प्राप्त झाल्यावर आर्यमा संतुष्ट होऊन पितरांना फल प्राप्त करतात. नंबर 9, भगवान शंकराला एक लोटा जल समर्पित करत असाल तर आपला कालसर्पदोष समाप्त होतो. आपल्याला कालसर्पदोष होतो कसा? भगवान शिवाला वाहिलेले जल तुळशीला वाहिल्याने टाकल्याने आपल्या पत्रिकेत कालसर्पदोष तयार होतो. नंबर 10, भगवान शिवाचा शिवलिंगावर पहिले बेलपत्र आणि नंतर जल समर्पित केल्याने रोगमुक्तीसाठी ही जल समर्पित करतात. नंबर 11, चांगल्या कार्यासाठी, आपल्या मनाच्या प्रसन्नतेसाठी व आनंदासाठी आपण भगवान शिवाची आराधना करत असतो तर आपण पहिले जल समर्पित करून नंतर बेलपत्र समर्पित करावे, त्याचा लाभ आनंदमयी असतो.
तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये एक लोटा जल भगवान शिवाला समर्पित केल्याने कोणते दोष समाप्त होतात हे पाहिले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये har har Mahadev किंवा Shri Swami samarthan किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. Shri Swami samarthan. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.